नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आत्ताच आमची झोप झाली आहे, है ना बेबी? झोप झाली ना आत्ताच?
दे आळस दे.
कसं बघतोय बघ, आत्ताच झोप झाली आहे. स्टाईल बघा बसायची. आजच आम्ही त्याला असं वरती बसवलं, का रे वर सोफ्यावर बसवलं आणि तो बसला पण व्यवस्थित.
हम्म.
नेहमी प्रॅममध्ये बसवतो पण ह्या पोझिशनला तर नाही बसवत. हा बाबू, जेवण करायचं, दाल भात खायचा, चला चला दाल भात खायला.
चल.
मी त्याचं इथे फूड बनवलंय आज, दाल राईस आहे. चलो.
द्या. चला.
प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं.
हे बेबी, हे का काढलं असं?
हा निघालं, त्याने काढलं ते सकाळी त्याच त्याचं. मला वाटलं तोडलं काय परत, बघते तर फक्त ते निघालं त्याचं. ओम भूर्भुवः स्वः तत्. बेबी व्यवस्थित फिरलेलं नाही बरं का याच्यामध्ये, म्हणून ते घशामध्ये अडकत असेल.
नाही, तसं नाही झालं त्याच्या ते घट. नाही नाही नाही, ते नाही आहे त्यात. ते राहून राहून आहे ना, त्याचे घट्ट हे झालेत.
अच्छा, त्याच्यामध्ये राहून राहून का?
हम्म. बराच वेळ झाला ना ते.
हो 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 हो. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्. हा काय करतो, इतका शहाणा झालाय ना, तोंड मिटून घेतो.
हम्म.
मग आता काय कसं करायचं? हा डायरेक्ट तोंड मिटून घेतो. थोडं खायला पाहिजे ना बाबू, तू काही खाल्लेलं नाही सकाळपासून. किती चवदार आहे बापरे, किती चवदार डाळ भात आहे बापरे. ओम भूर्भुवः स्वः तस्य वितुर्वरेण्यं. तो फॅन, ते घड्याळ, ते लाईट्स, तिकडे तिकडे फ्रेम्स, तिकडे सोफा, इकडे फ्लॉवर्स. ते फ्लॉवर बघ किती सुंदर दिसतो, बघितलं का ते?
हो का?
ते बेबी एक साबण होती ऑलरेडी टेडी बारची याच्यात.
मी तुला सांगितलं होतं.
मी काय म्हटलं, चेक करून मग ऑर्डर दे, तर तू ऑर्डर डायरेक्ट ऑर्डर दिली.
मग काय आता असू दे ना, ते ऑफर भेटत होती ना आपल्याला.
लागणारच बघ. हा तसं पण लागणारच म्हणा, ड्रायव्हरला एक लागेल. ओले बा जोडा यम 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 यम. अरे हा तोंडच उघडत नाही. हे बघ, ते बघ.
शिंका दे शिंका.
बरं ठीक आहे, थांबून घे. आ आ
थोडंसं वरती कर त्याला आणि मग दे.
नाही, तू चमचा घालायच्या वेळेस लगेच बंद करून टाक. आता हे किती खाल्लं वरून?
खाल्लं ना त्याने तरी?
काहीच नाहीये, काहीच खाल्लेलं नाहीये.
नाही का?
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि. हात मोठं मोठं. धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ते तिकडे आपले बैल, तिकडे घड्याळ, तिकडे झुंबर, तिकडे फॅन, तिकडे गॅलरी. गॅलरीमध्ये आहे छान छान प्लांट्स, छान छान प्लांट्स आहेत ना गॅलरीमध्ये. त्याच्यानंतर का असं करतो रे बाळा? हम्म, असं बस. हम्म. आता तुझं काय वय आहे का असं बसून खायचं बरं? अरे नको, थांब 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 थांब. <laughs> हो. अरे यार, असं बसून कसं खाल्लं जाईल? सगळं खाली येणार आहे अव्यांश. असं नसतं बाळा. याला खायचं यार, पण तो असं का करतोय? असं तर नाही होणार. असं तर तो एक वाटी आज पूर्ण खाल्ली नाही त्याने. सकाळी जे खाल्लं तेवढंच. हे बघ, एक मोठ्या जंगलामध्ये एक होता राजा आणि एक होता मोठ्या जंगलामध्ये एक होता राजा, एक होता सिंह, एक होता टायगर, एक होता पांडा, एक होत हरिण, एक होता पोपट, एक होता कुकू. कुकू. हे बघ पोपट कसा करतो.
आणि डॉगी कसं करतो? डॉगी वा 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 वा. आणि कावळा कसा करतो? कावळा काव काव काव. आणि चिमणी कशी करते? चू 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 चू. आणि कबूतर कसं करते? कबूतर कुटुकू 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 कुटुकू. कसं करतो? कुटुकू कुटुकू. आणि कोकिळा कशी करते? कू कू कू. आणि मनीमाऊ कशी करते? आणि हंबा कशी करते? हंबा. गाय कशी करते? गाय हंबा कशी करते? हंबा. आणि आणि डॉगी कसं करतो? ब ब ब ब ब ब ब ब ब. आणि चिमणी कशी करते? चू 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 चू. आणि डॉगी कसं करतो? ब ब. आणि बकरी कशी करते? बॅ बॅ. कशी करते? बॅ. आणि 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 अ कावळा कसं करतो? कावळा काव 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 कसं करतो? काव काव काव. आणि चिमणी कशी करते? चू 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 चू. आणि डॅडा कसं करतो? डॅडा आवडू का नावडू, आवडू का नावडू. आणि आजी कशी करते? आजी शंभू, ए शंभू शंभू. आणि आणि आबा कसं करतो? आबा आबा कसं करतो? ओ अव्यान शेठ, ओ शेठ, ओ अव्यान शेठ कसं करतो आबा? ओ अव्यान शेठ. आणि मम्मा कशी करते? आऊ. आणि आणि आजी कशी करते? हे शंभू, काय करतो शंभू, काय करतो रे तू? आजी कुठे आजी? आता झालं काय?
होतं ते इतकं होतं.
हम्म?
आता तुला ते सिनाऱ्याच द्यायचं आहे.
डॅडा, ए डॅडा, डॅडा.
चला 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 चला. औ चला आता खालीच खेळायचं आपल्याला. थांब दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब. तोंड धुवून आणतो तुझं, थांब.
थांब घे आधी हे देऊन टाक.
अरे लगेच खाल्लं आता, लगेच नको, थांब जरा. ते परत त्या दिवशी व्हायचं थोडं.
ठीक लगेच द्यावं लागेल हा आपल्याला.
हो थोडं थांबून.
तर खाली ठेवूच नाही शकत तो लगेच. खाली नाही बरोबर.
थांबा, थांब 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 थांब, इकडे बघ.
काय बघायचं त्याला एवढं?
काय गोवा बाई बघ बघ, काय बघ बघ. ते औषधाच्या बॉटलवरती चित्र आहे ना. Panda panda, rabbit, panda, पोपट, unicorn, zebra, tiger, honeybee.
Red panda.
तुझ्या तोंडात आहे बरं का अजून काही गोष्टी तू गिळतच नाहीये का रे असं करतो बाळ? थांबून घे. युनिकॉर्न, जा खेळा. खूप दिवसापासून आहे ना हा जो कॉर्नर दिसतो इथं समजत नव्हतं की फ्लॉवर्स बुके जो आहे ते बंच कुठला ठेवायचा. त्याच्यानंतर ना मी ॲमेझॉनवरनं <laughs> दोन प्रकारचे, इकडं मला हसतोय हा बघा, का हसतोय हां, तर तर समजत नव्हतं की कुठले आणायचे.
काय नाही.
त्याच्यानंतर मी ॲमेझॉनवरनं ना ते ग्रीन आणि लेव्हेंडर कलरचे मागवले आणि जे बाकीचे जे पिंकिश शेड जे दिसतात तुम्हाला ते ऑलरेडी घरामध्ये होते. सो त्याच्यानंतर ते काहीसा लुक असा दिसतो, खूपच अमेझिंग दिसतंय.
आणि मला हा कॉर्नर असंच पाहिजे होता का रे वरुण?
हम्म.
असंच पाहिजे होतं मला हा कॉर्नर. आणि हा बघा, हा माझ्या बॉटलशी खेळतोय. माहीत नाही ते बॉटलमध्ये ते <laughs> ऐकलं त्याने. <laughs> बॉटलसोबत खेळतोय, मम्माच्या बॉटलसोबत खेळतोय. त्याला त्या बॉटलमध्ये फारच इंटरेस्ट आहे. आणि आमच्या बेबीला मे बी खोकला येतो रात्री, तर कोणाला काही माहिती असेल होम रेमेडीज वगैरे तर कमेंट करून सांगा, आम्ही ती नक्की ट्राय करू. कारण दिवसभर काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त रात्री झोपताना ना असं थोडासा आम्हाला असं तो ड्राय कफ किंवा ड्राय खोकला आल्यासारखं फील होतं त्याला. सो कोणाला काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, ज्या मॉ पॅरेंट्स असतील किंवा ज्या मॉम्स असतील ज्या ऑलरेडी ह्या गोष्टी सगळ्या एक्सपिरियन्स केलेल्या आहे. सो चलो, बाय बाय.